तर मला DM आला होता. तर या अगोदर मी 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ शेअर केला होता का लक्झमबर्गचा जो पॉश एरिया आहे तो दाखवला. त्याच्यानंतर मी हे पण सांगितलं होतं का कोणते सब्जेक्ट असेल तर प्लीज. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 9:45 झालेले आहे आणि लवकरच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. अजून तर आवरायचं बाकी आहे, पण माझा योगा झाला, ब्रेकफास्ट झाला, ब्रेकफास्ट होऊन अर्धा तास झाला आणि आता मी चहा घेते. आणि कालचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता डिशवॉशरबद्दल. तर एक कमेंट आली होती का कोमल, तुझा जो डिशवॉशर आहे तो कोणत्या कंपनीचा आहे? तर तो सिमेन्स कंपनीचा आहे. आणि त्यांचा प्रश्न असा होता तर एक वर्षभर डिशवॉशर चांगला चांगला चालला आणि त्यानंतर मग आता तो खराब झालेला आहे, म्हणजे भांडी वगैरे व्यवस्थित निघत नाही आहे. तर त्याचं कारण तेच का आपण कशा पद्धतीने वापरतो, आपण किती काळजी घेतो डिशवॉशर, ती त्याच्यावर डिपेंड आहे. आणि काल डिटेलमध्ये त्याचबद्दल मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. आणि अजून एक थंबनेल बघून तर काही गोष्टी तुम्हाला कळाल्याच असेल, तर त्याबद्दल पण मी काही बोलणार आहे तुमच्यासोबत. आणि वेदर नेहमीसारखं पावसाचं वातावरण आहे. काल खूप पाऊस झाला ना, आज पण 60% दाखवत आहे पाऊस पडणार आहे. हे तर चालूच राहणार आहे आता. तर चला अगोदर मी चहा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जस्ट माझं आवरून झालं, 11:45 झाले, उशीर झालेला आहे. आणि आज मी थोडंसं आहे ना, माझा योगा झाल्याच्या नंतर मी थोडा वेळ बसले होते, कारण की काय होतं रोज इतकं ना घाई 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 करणं, आवरणं. मी थोडंसं अर्धा पाऊण तास बसले चहा घेतल्यानंतर आणि त्यानंतर मग आवरायला सुरुवात केली. मग माझं आवरलं, देवपूजा झाली आणि मी म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि कालचा व्हिडिओ मी शेअर केला डिशवॉशरबद्दल तुम्हाला सांगितलं आणि एक कमेंट आली होती, कोमलता एवढा वेळ लागतो तर मग हाताने पटकन भांडी होतील. तर बरोबर आहे बघा, प्रत्येकाचे विचार वेगळे आहे, पण इथे तुम्हाला माहिती आहे सगळीकडेच डिशवॉशर असतं असतं कंपल्सरी, कारण की वर्किंग वुमनसाठी ते बेस्ट आहे. आपल्याला ज्या वर्किंग वुमन आहे इथल्या सांगते त्यांच्यासाठी ते बेस्ट वाटतं, कारण की ते एक काम कमी होतं. डिशवॉशरमध्ये भांडी लावली का ते आपोआप होतात, फक्त मग लावायचे आणि ठेवायचे एवढंच काम. आणि डिशवॉशर याच्यासाठीच असतं ना का आपलं जे भांड्यांचं काम आहे ते एक काम कमी झालं पाहिजे ॲटलिस्ट भांडे घासण्याचं, तर त्याच्यासाठी ते डिशवॉशर आहे. आणि मला तर खरंच खूप युजफुल, मला तर खूप युजफुल वाटतं डिशवॉशर. तर जेव्हा पण किचनची मी क्लिनिंग वगैरे करते तर अर्धे भांडी मी डिशवॉशरमध्येच लावते, दोनदा तीनदा दिवसभरामध्ये लावते, कारण की हाताने मला घासायचे आणि जेव्हा नाही राहत तेव्हा, नाही तर कधी कधी मला अजून पाहिजे लवकर असेल तर डिशवॉशरमध्ये लावते, साईड बाय साईड अर्धे भांडे हाताने घासून घेते. पण जे बाकीचे अर्धे भांडे आहेत ते ॲटलिस्ट डिशवॉशरमध्ये होतात ना, तर तेवढं काम कमी होतं. पण प्रत्येकाला असं वाटतं, काही लोकांना असं वाटतं नाही बाबा हाताने घासलेले बरे राहतात, लवकर होऊन जातात, मग ते त्यांचे विचार आहेत. त्यांना असं वाटत असेल का डिशवॉशरपेक्षा ते इझी आहे, तर मग ते पण ठीक आहे, प्रत्येकाचे विचार वेगळा. माझा तर विचार आहे असा का डिशवॉशर खरंच युजफुल आहे आणि बेस्ट आहे. आणि मला अजून एक प्रश्न आला होता का तुम्ही आता लक्झमबर्गमध्ये राहतात तर मग तुम्ही आता इथे घर घेतलेलं आहे का, ते स्वतःच्या मालकी हक्काचं असतं का? तर त्या रिलेटेड ना एक मला DM आला होता, तर त्याच्यावरच मी आता हा व्हिडिओ बनवणार आहे. पण त्या अगोदर मला स्वयंपाक करायचा आहे. तर मी मटार घेऊन आले होते, तर ते मटार पटकन सोलून घेते. त्याची मला ना ती भाजून भाजी करायची आहे, ती खूप वेळेस मी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. चला, मटार तर मी इथे मटार पण बनवणार आहे. मटारची पातळ भाजी हिरव्या मिरचीमध्ये वाटून सगळी बनवणार आहे आणि शेपूची भाजीसुद्धा बनवणार आहे. तर इथे शेपू आणली होती मी आणि फ्रीजमध्ये ठेवली होती आणि 3-4 दिवस झाले आणून आणि बनवूनच झालं नाही. म्हटलं ही तर भाजी बनवून त्याच्यासोबत शेपू पण बनवून टाकते. आणि इथे मी मुगाची डाळ भिजत ठेवली आहे दोन तासापूर्वी. आणि पटापट आता हे वाटाणे सोलून घेते, स्वच्छ धुवून घेते आणि छान अशी भाजी बनवते. आणि ही भाजी मस्त लागते नाही का, एकदम भाकरीसोबत, भातासोबत. आणि बेलाची आज वन टाइम स्कूल आहे, त्यामुळे आता स्वयंपाकाला खूप अशी घाई गडबड पण करत नाहीये. 12:30 12:45 झाला तरी पण काही हरकत नाही. जेव्हा तिची टू टाइम स्कूल होते असते ना, तर तेव्हा असं वाटतं अरे पटकन स्वयंपाक झाला पाहिजे, तिचं जेवण झालं पाहिजे आणि ते अर्धा पाऊण तास ते जेवण डायजेस्ट सुद्धा झालं पाहिजे, थोडंसं तिला रेस्ट मिळाला पाहिजे. असे डोक्यात विचार चालू असतात माझे. हे सगळं भाजून घेतलेलं आहे तव्यावर. अगोदर मटार सोलून स्वच्छ धुवून ते भाजून घेतले, त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि लसूण आहे तो पण भाजून घेतलेला आहे. आणि यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे, जिरं आणि हे सगळं टाकून आपल्याला जाड बारीक जाड बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मीठ पण आताच ॲड करणार आहे मी, मिठाचं. आणि नॉर्मल जसं आपण कढीपत्ता टाकून तेलामध्ये जशी फोडणी देतो तशीच फोडणी द्यायची. एक नंबर भाजी होते, एक नंबर. 12:45 झालेला आहे, स्वयंपाक झाला आणि लंच टाईम झालेला आहे आता. आणि इथे मस्त ती वाटून भाजी बनवलेली, इतकी सुंदर झालेली आहे. आणि ते शेपू होती तर शेपू पण बनवली, कालची शेंगदाणे चटणी होती ती खाऊ, भात आणि ते आहेत चपात्या. चला आता आम्ही जेवण करतो. बेला पण आली.
जेवण झालं मगाशीच आणि बेलाला आता थोड्या वेळाने मला घेऊन जायचं आहे स्विमिंग क्लासला आणि 2:40ची बस आहे. तर इथून स्टॉप आहे, जिथे रेल्वे स्टेशन आहे तिथे स्टॉप आहे, तिथे उतरायचं आहे मला. तिथून 5 ते 7 मिनटं मला चालायचं आहे आणि 1 तास मला तिथंच थांबावं लागणार, कारण की परत घरी येणं जाणं पॉसिबल होणार नाही. 1 तासामध्ये काय परत घरी यायचं, परत थांबायचं, परत जायचं आणि वेळ पण होऊन जाणार. म्हणून माझ्यासारखे जे लोक आहेत, म्हणजे थोडंसं घर लांब आहे, तर ते लोक तिथेच थांबतात. अदरवाईज ज्यांची घरं जवळ आहे तर ते लोक घरी जातात आणि मग 4 वाजता मुलांना घ्यायला येतात. पण मग माझ्याकडे ऑप्शन नाही आहे आणि माझ्यासारखे जे लोक आहेत त्यांना ऑप्शन नाही आहे, म्हणून ते 1 तास तिथंच वाट बघत बसतात. डायरेक्ट मग कसं 4 वाजता घेतलं का बेलाला तर डायरेक्ट घरी. तिथून मग दुसरीकडे पण आम्हाला संध्याकाळी जायचं आहे आणि बाकीची इन्फॉर्मेशन आहे ती पण तुम्हाला द्यायची आहे. पण सोमवारी मंगळवारी मी नेहमी म्हणते थोडीशी धावपळ असते. आणि काल सोमवार होता, परीची बॅडमिंटनचा क्लास परीचा बॅडमिंटनचा क्लास नव्हता, त्याचं कारण हे का तिचे जे टीचर आहे ते आजारी पडले. त्यांचा मेल आला होता सकाळीच का आज क्लास होणार नाही, प्रॅक्टिस होणार नाही, कारण की तब्येत बरी नाही. आणि तुम्हाला त्या तब्येतीबद्दल तर सांगितलेलंच आहे, सगळ्यांची तब्येत खूप खराब होत आहे. त्यामुळे सोमवार आणि मंगळवार म्हणजे आज तिची प्रॅक्टिस नसणार आहे, तर त्यामुळे मग थोडंसं मला घरात राहता येईल, नाही तर मग नुसतं अशी पळतच असते इथे तिथे मी. तर चला आता थोड्या वेळात मी तिला घेऊन जाते, तिथून आल्यानंतर बाकीच्या गोष्टी शेअर करते. तुला बेला म्हणते मला पण असं फ्रंट कॅमेरामध्ये घे. कुठे चालली तू आता?
स्विमिंगला.
स्विमिंगला. एवढी एक्सायटेड आहे आज तर काय विचारायलाच नको बापरे. आम्ही जस्ट उतरलो आता बस स्टॉपला, पण याच्या मागची साईड आहे ना तर तिथे ट्रेन स्टेशन आहे. तर इथून आता आम्हाला पाय पाय जायचं आहे. 5 मिनिटं लागेल, 5 ते 7 मिनिटं. आणि बरं आज पाऊस येत नाही, काल तर कंटिन्यू दिवसभर पाऊस चालू होता. काय बाबू, चला चला चला. जेवण झालं, तुम्ही बघितलं धावपळ झाली होती माझी, बेलाला आणलं, त्याच्यानंतर परत बाहेर जायचं होतं, आले, स्वयंपाक केला, जेवण झाले. तर म्हटलं चला आता बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगते. थोडक्यात इथले रूल्स कसे आहे हे तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मला DM आला होता, तर या अगोदर मी 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ शेअर केला होता का लक्झमबर्गचा जो पॉश एरिया आहे तो दाखवला. त्याच्यानंतर मी हे पण सांगितलं होतं का कोणते सब्जेक्ट असेल तर प्लीज मला सजेस्ट करा. तर DM आला होता का कोमलताई तू म्हणजे इथे जर तुम्ही घर जिथे तुम्ही काम करता, ज्या देशामध्ये काम करता तिथे तुम्ही घर घेऊ शकता, पण त्याच देशात राहून तुम्ही अजून युरोपच्या दुसऱ्या देशामध्ये घर घेऊ शकता का? तर यावर प्लीज आमच्याशी या गोष्टी शेअर कर. तर म्हटलं चला ठीक आहे, सांगते मी तुम्हाला. तर तुम्हाला माहिती आहे आम्हाला सिटिझनशिप मिळालेलं नाही आहे, आम्ही ते घेतलेलं नाही आहे, आम्ही भारतीयच आहोत. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशामध्ये काम करायला जाता, वर्क परमिट असतं तुमच्याकडे, तर त्या वर्क परमिटच्या बेसिसवर तुम्ही त्या देशामध्ये घर घेऊ शकता. म्हणजे आता हे जे घर घेतलेलं आहे ते वर्क परमिटवर घेतलेलं आहे, म्हणून जिथे काम करतात म्हणून त्या बेसिसवर हे घर घेतलेलं आहे.
आणि जर तुमच्याकडे सिटिझनशिप नसेल तर तुम्ही लक्झमबर्गमध्ये राहत असाल पण युरोपच्या दुसऱ्या देशामध्ये तुम्ही घर घेऊ शकता का? तर असे काही रिस्ट्रिक्शन नाहीये, तुम्ही घर घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की त्याचं जे पेपर वर्क आहे ते खूप लेंथी आहे, तर प्रॉपर असा एजंट लावून वगैरे ते पूर्ण पेपर वर्क करावं लागणार. पण इंटरेस्टिंग गोष्ट अजून एक आहे का, तुम्ही तिथे प्रॉपर्टी जरी घेतली पण तुम्ही त्या घरात राहू शकत नाही. समजा फॉर एक्झाम्पल आता मी लक्झमबर्गमध्ये राहते, अजून एक प्रॉपर्टी मला फ्रान्सला घ्यायची आहे, तर मी तिथे घर घेऊ शकते पण मी तिथे राहू शकत नाही, पण रेंटवर कोणाला तरी ठेवू शकते, असे रूल्स आहे. आणि जर आम्हाला सिटिझनशिप मिळाली, म्हणजे मनोजला सिटिझनशिप मिळाली आणि तीच लगेच परिबेलाला पण सिटिझनशिप मिळून जाणार, कारण की ते आहे ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशन मॅटर करतं, म्हणून फक्त ते लक्झमबर्गच्याच बाबतीत आहे, इथले जे रूल्स आहेत तेच सांगते तुम्हाला. तर मनोजला सिटिझनशिप मिळाली ना तर मनोज युरोपमध्ये कुठे पण राहून कुठे पण घर घेऊ शकता आणि तिथे राहू शकता. फॉर एक्झाम्पल मनोजने आता जर्मनीला घर घेतलं, आम्ही जर्मनीला राहायला गेलो, पण मनोजचं जे ऑफिस आहे ते लक्झमबर्गमध्येच आहे, तर मनोज लक्झमबर्गमध्ये येऊन काम करू शकता आणि परत जर्मनीला जाऊ शकता. पण ते केव्हा पॉसिबल होतं, जेव्हा फक्त तुमच्याकडे सिटिझनशिप असेल तेव्हाच. जर तुमच्याकडे फक्त वर्क परमिट असेल तर त्या बेसिसवर तुम्ही असं करू शकत नाही, म्हणजे तुम्ही जर्मनीला राहायचं आणि कामासाठी तुम्ही लक्झमबर्गला यायचं असं होत नाही. जेव्हा सिटिझनशिप असते तेव्हाच तुम्ही असं करू शकता. वर्क परमिट असेल तर तुम्ही ज्या देशात राहत असाल तर त्याच देशात तुम्हाला काम करावं लागणार आणि तिथेच तुम्हाला घर घ्यावं लागणार. तर असं आहे इथे. पण इंटरेस्टिंग गोष्ट बघा ना, घर तर तुम्ही घेऊ शकता दुसऱ्या देशामध्ये, वर्क परमिटवर पण राहू शकत नाही, असा रूल आहे. तर आणि हे पण विचारलं होतं का तुम्हाला अजून दुसऱ्या कंट्रीमध्ये घर घ्यायला आवडणार का, असं इन्व्हेस्टमेंट करायला आवडणार का? तर आम्ही तर अजून इथे लॉंग टर्म आम्हाला राहायचं का नाही राहायचं हे अजून आमचं ठरलेलं नाही आहे, हे मी खूपदा सांगितलेलं आहे. इन केस आमचं ठरलंच या 2-3 वर्षामध्ये का नाही आम्हाला लॉंग टर्म इथेच राहायचं आहे, तर नक्कीच या पॉसिबल झालं तर आम्ही इन्व्हेस्टमेंट करू दुसऱ्या देशामध्ये, म्हणजे युरोपच्याच दुसऱ्या कंट्रीमध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट करू, हाऊसच घेऊ जर घ्यायचं झालं तर. पण नक्की आम्हाला अजून एक प्रॉपर्टी घ्यायला आवडणार युरोपमध्ये. आम्ही खूप असा विचार करतो का अजून एक प्रॉपर्टी असायला हवी. जसं आपल्या इथे सुद्धा आपण विचार करतो एक प्रॉपर्टी आहे तर आपण कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, तर अजून एखादं घर घेऊन टाकू, तसं आमचा सुद्धा विचार आहे. पण अजून तेच सांगते, ठरलेलं नाही आहे आम्हाला का इथे राहायचंय का भारतात परत यायचं आहे, तर नक्कीच घेऊ. पण घ्यायचं असेल तर कुठं, जर आम्हाला जर प्रॉपर्टी एखादी कुठे घ्यायची असेल तर आम्ही फ्रान्समध्ये घेऊ. त्याचं कारण हे का इथून थोडंसं फ्रान्स जवळ आहे आणि जर्मनी खूप जास्त लांब आहे. आणि फ्रान्सला जर घेतली नाही कधी प्रॉपर्टी, इन केस सिटिझनशिप मिळून पण जाईल, इथे लॉंग टर्म राहण्याचा विचार पण केला आणि फ्रान्सला जर राहायला गेलो तर एखाद्या वेळेस मग परीची स्कूल तिथून जवळ आहे, पण जर्मनीला जर विचार केला राहायला जाण्याचा, पण मग परीची स्कूल लांब आहे आणि तुम्हाला माहिती आहे जर्मनीमध्ये इंग्लिश मीडियम स्कूल गव्हर्नमेंटचे नाही आहे आणि फ्रान्सला पण नाही आहे, ते फक्त लक्झमबर्गमध्येच आहे. तर त्यामुळे आम्ही फ्रान्सलाच घेऊ, जवळ आहे, 15-20 मिनटं लागतील जास्तीत जास्त तिचं स्कूलला येण्यासाठी आणि जाण्यासाठी सुद्धा. तर घेऊ नक्की आम्ही, घेणं झालं तर फ्रान्सलाच घेऊ. बेल्जियमला तर नाही आहे विचार, जर्मनीमध्ये पण नाही, फ्रान्समध्ये घेऊ नक्कीच. आणि विचार करूया अजून. आपण जसा विचार करतो तसं प्रत्येक वेळेस होतच असं नाही आहे. आपल्या नशिबामध्ये थोडं काय वेगळं लिहिलेलं असतं आणि त्यानुसार त्या गोष्टी होत असतात. आपण तर मेहनत करतच असतो त्या गोष्टीसाठी. तर हो, असे रूल्स आहे इथे. या विषयांवर मला ना बोलायला आवडतं आणि तुमचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांचं मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करते. तर अशा गोष्टी आहे किंवा असे रूल्स आहे इथे प्रॉपर्टीच्या बाबतीत. तर I hope तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.